Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तालुक्यातील सोनारी येथील श्री क्षेत्र काळभैरवनाथाच्या चरणी आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय नेतृत्व आदरणीय राणा जगजितसिंह पाटील हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत म्हणून कार्यकर्त्यांनी 27 रोजी अभिषेक करण्यात आला आणि श्री काळभैरवनाथाला साकडे घातले. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी 2019 पासून भाजपचे कमळ चांगलेच फुलवले असून 2024च्या निवडणुकीमध्ये पाटील यांनी 36,510च्या मताधिक्याने पुन्हा विजयी झाले आहेत. त्यामुळे आता महायुती भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान मिळून पाटील हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत यासाठी परंडा तालुक्यातील कार्यकर्त्यांनी सोनारी येथील महाराष्ट्राचे कुलदैवत श्री काळभैरवनाथाचरणी दर्शन घेऊन अभिषेक घालण्यात आला आणि पाटील यांना पालकमंत्रीपद मिळण्यासाठी साकडे घातले. यावेळी भाजपा जिल्हा चिटणीस राजकुमार पाटील, स्वानंद पवार, विवेक शिंदे, राहुल जगताप, सागर पाटील, समाधान कारंडे, नानासाहेब पाडुळकर, राहुल फले, महादेव बारसकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.